पोलिसांनी फडणवीसांच्या कानावर काही महत्वाची गुप्त माहिती, वास्तव माहिती घातली का? कुछ तो गडबड है. मित्र हो, कुणी कितीही पडदा टाकण्याचा प्रयत्न केला तरी फलटणच्या डॉक्टर संपदा मुंडे यांच्या मृत्यू प्रकरणामध्ये भाजपाचे माजी खासदार रणजीत सिंह निंबाळकर हे आता चांगलेच गोत्यात आलेले आहेत. डॉक्टर संपदा मुंडे यांचा मृतदेह एका हॉटेलमध्ये आढळल्याची घटना अगदी ताजी ताजी असताना आणि पोलिसांच्या तपासाला अजून धडपणे व्यवस्थित सुरुवात सुद्धा झालेली नसताना किंवा पोलीस अजून कुठल्या निष्कर्षालाही पोहोचलेले नव्हते, अशा वेळेला मुख्यमंत्री एका कार्यक्रमाच्या निमित्तानं फलटणला पोहोचले आणि त्यांनी थेट निंबाळकर यांना क्लीन चिट दिली. फडणवीस क्लीन चिट देतातच हो, पण एवढी घाई? खरं तर हा प्रकार म्हणजे एक प्रकारे पोलिसावर दबाव टाकल्याचं मानलं जाऊ लागलेलं आहे. माजी खासदार आणि त्यांचे दोन पी ए यांच्यावर नुसते आरोप झालेले नाहीत, तर काही पुरावे देखील समोर आले आहेत. फडणवीसांचा आशीर्वाद आहे म्हटल्यावर निंबाळकर यांनाही मोठं अवसान तर मिळालं होतं, पण उद्धव ठाकरे शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी या प्रकरणातल्या अगदी बारीक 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 अशा बाबी समोर आणल्या आणि याची अडचण वाढली. या डॉक्टरांच्या या घटनेतून आणखी तशाच पद्धतीची काही अंशी दुसरी घटना पुन्हा एक उजेडात आली गेली. एकामागे एक अशा काही मुद्द्याची उकल सुद्धा होऊ लागल्यामुळं बीड जिल्ह्यातलं सुद्धा वातावरण तेच वातावरण आता फलटणमध्ये सुद्धा झाले की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. डॉक्टर संपदा मुंडे यांनी आपलं जीवन संपवलं की त्यांची हत्या करण्यात आली हा प्रश्न सुद्धा विचारला जातोय. पण या प्रकरणामध्ये त्या दोन पी एसह माजी खासदार रणजीत सिंह निंबाळकर यांच्यासह अन्य काही जणांना चौकशीचा कक्षेत आणावं अशी मागणी सुषमाताई अंधारे यांनी केली आहे. बघा, अशाच प्रकारची मागणी घेऊन बीडमध्ये आता आंदोलन सुद्धा सुरू झालेले आहेत. सुषमाताई अंधारे यांनी तर बऱ्याच भानगडींचे आरोप सुद्धा केलेले आहेत अगदी जाहीररित्या. हे आरोप मित्रांनो खूप धक्कादायक आणि तेवढेच गंभीर सुद्धा आहेत. सुषमा अंधारे यांच्यावर कोट्यावधी रुपयाचा अब्रू नुकसानीचा दावा माजी खासदार निंबाळकर यांच्या वतीनं दाखल करू असं देखील सांगितलं गेलं. पण सुषमाताई कसल्या घाबरतात हो असल्याला, त्यांनी या ह्याची सुद्धा सगळी हवा काढून टाकली. रणजीत सिंह निंबाळकर यांना क्लीन चिट देण्याचा प्रयत्न करून देवेंद्र फडणवीस यांनी आपलीच अडचण वाढवून घेतली की काय? कदाचित उशिरा का होईना पण फडणवीस यांना त्याची जाणीव सुद्धा झाली की काय, वास्तव समजले की काय? कारण फडणवीस फलटणला आले तेव्हा म्हणाले होते, थोडासा संशय जरी आला असता तरी मी फलटणला आलोच नसतो. आज मात्र पुण्यात एक वेगळंच घडलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे एका कार्यक्रमासाठी आज पुण्यात आलेले. फडणवीस हॉटेलमध्ये होते, त्याच हॉटेलमध्ये रणजित सिंह निंबाळकरही पोहोचले.
फलटणच्या एवढ्या मोठ्या घटनेची व्याप्ती पाहता आणि निंबाळकर यांच्यावर होत असलेले नवे नवे आरोप पाहता फडणवीस आणि रणजित सिंह निंबाळकर यांच्यात गंभीरपणे चर्चा होईल अशी अपेक्षा सगळ्यांना होती. प्रत्यक्षात मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एकाच हॉटेलमध्ये असून सुद्धा निंबाळकर यांना भेट दिली नाही. त्यामुळं निंबाळकर यांना हा सर्वात मोठा धक्का मानला जाऊ लागलेला आहे. फडणवीस आणि निंबाळकर यांच्यात साधं सुद्धा बोलणं झालं नाही हो. म्हणजे खरं तर फडणवीसांनी बोलणं टाळलं, त्यामुळं फडणवीस हे निंबाळकर यांच्यावर नाराज असल्याचं देखील आता मानलं जाऊ लागलं आहे. अचानक हा एवढा मोठा दुरावा कसा काय दोन चार दिवसामध्ये? पोलिसांनी फडणवीसांच्या कानावर काही महत्वाची गुप्त माहिती, वास्तव माहिती घातली का? फलटणला येऊन निंबाळकर यांची बाजू घेणारे फडणवीस आज त्यांना भेट सुद्धा देत नाही, दोन शब्द सुद्धा त्यांच्याशी बोलू शकत नाहीत, याचा अर्थ काय? कुछ तो गडबड है. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, जरूर सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर जाता जाता आपल्या चॅनलला सबस्क्राईब कराल ही अपेक्षा तर आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.